प्रथम सगळ्यांना नमस्कार. रूपाला खुलवत नाही तो अलंकार व्यर्थ, प्रतिभेची पारख नाही तो पुरस्कारही व्यर्थ, मनातून उठत नाही तो नमस्कार व्यर्थ, आणि लोकांना शिकवत नाही तो अहंकार व्यर्थ. असो, व्यासपीठावरील मान्यवर माननीय निलेशजी सांबरे, माननीय बाबा वाघमारे सर, सुभाषजी शिंदे, सुरेशजी सक संकपाळ, दिनेशजी मिस मिसाळ, श्री निकेतनजी अनिल सांबरे आणि आजच्या पुस्तकाचे लेखक अविनाश कुलकर्णी, त्यांचे भाऊ जयंत कुलकर्णी आणि जे अजूनही कोणी राहिले असतील ते सर्व. आजचा कार्यक्रम आपला छानपणे पार पडलेला आहे. आपल्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती श्री देवकर सर, संस्थेचे सर्वे सर्वा, तुम्हा आमचे सर्वे सर्वा, सर्वांना मार्गदर्शन करणारे, वेळेप्रसंगी फटके पण देणारे किंवा डोक्यावर पण चढवणारे आणि पटकन पाडणारे असे आपले सर्वे सर्वा देवकर सर. यांच्याबद्दल काय बोलावं हे सं समजत नाही मला, परंतु आजच्या कर्मा कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की द्विगुणित कार्यक्रम आहे, दुधात साखर पडल्यासारखं आहे. एक सरांचा वाढदिवस आणि दुसरं कुलकर्णी सरांनी शिक्षणवादी म्हणून त्यांचा जो प्रसार केला त्या पुस्तकाचं प्रकाशन, आणि त्यामध्ये ते पुस्तक लिहिताना किंवा देवकर सरांचा आ-, कार्याचा आढावा घेताना अविनाश सरांनी जे सरांचे मित्र मंडळ कोण होते, नातेवाईक होते, सगळ्यांच्या भेटी दिल्या. लेखकाचं वैशिष्ट्य, प्रत्येकाला त्यांनी भेट दिले. जे कार्यक्रमाचे आयोजक नियोजक यांनी उदात्त आणि उत्तम विचाराने आणि लेखकांनी सुद्धा दोन महिन्यात हे काम पूर्ण केलं. आयोजकांनी सर्वांना प्रेरित करून हा कार्यक्रम घडवून आणला आणि या कार्यक्रमासाठी झटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मनापासून कौतुक करते. कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचे, रांगोळी काढणाऱ्यांच्या मुलींचे, सजावट करणारे मुलं, त्यांना साथ देणारे शिक्षक, पालक यांचंसुद्धा मी कौतुक करते. आणि मला एवढं म्हणावंसं वाटतं, प्रयत्न केले तर सगळं आपले यश हातात असतं. मग दे रे हरी पलंगावरी म्हटलं तर आपल्या हाती काहीच लागत नाही. म्हणून मुलांनो प्रयत्न करा, प्र चिकाटी पकडा आणि आपल्या पुढे एक ध्येय ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. परंतु आईवडिलांची जरा सांभाळून वागा, आईवडिलांना उलटं बोलू नका. आणि पालक जे तुमच्यासाठी करत आहेत ते तुमच्या हिताचं आहेत, शिक्षक करतात हेही तुमच्या हिताचं आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. सगळ्या पालकांना आल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांचे मी आभार.